लोकांच्या दयेचा काही प्रश्न नाही आपलीला आपली दया वाटावी या कारणे पै बापा जया आथी आपली कृपा तेने वेदाच्या निरोपा आनंद किजे जे हा आपली कृपा आपली आपल्यावर कृपा झाली आप पाहिजे नाहीतर लोकांच्या रामतीर्थाने असं आहे की ज्या लोकांना स्वतःचं अज्ञान ठेवायचं स्वतःचे दुर्गुण ठेवायचे आणि जगाचं सगळं जग ज्ञानाने प्रकाशित व्हावं आणि सगळ्या लोकांना सुसंस्कृत व्हावं असं वाटण्यासाठी जे प्रचार प्रसाराचं म्हणजे पायाला भोवरा बांधून प्रचार प्रसार करतात त्या समाजातल्या मोठ्या विषवल्ली आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे कैलास महाराज असतील त्यांना माहिती आहे त्याच्यामध्ये स्पष्ट लिहिलं की ते, ते, ते विश्व विश्व वल्ली जसं विषारी प्र परिणाम समाजात करतात तसं हे हा विषारी परिणाम म्हणून ही सगळी दया लोकांच्यापेक्षा पहिले आपली आपल्यावर आप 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 असली पाहिजे पुंडली कवरदा हरी